फक्त तुम्ही जे आरोप जरांग्यांवरती केले होते त्याच आरोपांना धरून विधानसभेत प्रवीण दरेकरांनी अनेक मुद्दे मांडलेत काय तुमचं पुढचं पाऊल असणार आहे यापुढे तुमचं नेमकं काय हे करणार माझी भूमिका हीच असणार आहे जी दंगल घडवली होती मी त्याही दिवशी बाईट देताना हे बोलले होते की याची चौकशी करण्यात यावी की ही दंगल खरेच झाली आहे का घडवून आणली आणि आज ते सत्य उघडकीस येताना दिसत आहे कारण त्यातले बरेच आरोपी पहिले जे बेद्रे होते ऋषिकेश बेद्रे त्यांना पकडलं त्याच्यानंतर जे आता शैलेंद्र पवार आहेत तुम्ही बघा त्यांनाही ताब्यात घेतलेले तेही त्या गटाचे एक पदाधिकारी आहेत टोपेसोबत त्यांचे बरेच त्यांचे टोपेसोबत त्यांचे बरेच व्हिडिओ किंवा टोपेसोबतचे त्यांचे फोटो वगैरे दिसत आहेत तर ह्याच्यावर एकंदरीत अगदी मला वाटतं समाजाच्याही लक्षात आलंय की याच्या मागचे मुख्य सूत्रधार कोण आहेत जे मी अगदी त्या दिवशी उघडपणे नावं घेतली होती कारण माझ्याकडेही काही प्रूफ आले होते माझ्याकडेही काही गोष्टी त्यांच्या आल्या होत्या आणि त्यानंतरच मी अगदी ठामपणे या मुद्द्यावर बोलले होते की ह्याच्या मागचे सूत्रधार कोण आहेत हे शोधावं लागेल आणि आज विधान भवनामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितले की त्याच्यावर एसआयटी चौकशी सुद्धा नेमण्यात आलेली आहे कोण सूत्र झाले पुन्हा तेच सांगते शरद पवारच आहेत शरद पवारचे नातू ते आहेत रोहित पवार आहेत आणि टोपे तर अगदी जातीने त्यांच्या सोबत होतेच आहे आता मी आणखी एक मागणी करेल की ऋषिकेश बेद्रे शैलेंद्र पवार त्याच्यानंतर ते, ते बाळासाहेब भिंगळे आणखी एक त्यांच्या जे तिथले सरपंच आहेत तारक म्हणून त्यांचं पूर्ण नाव मला माहित नाही ह्यांना सुद्धा ताब्यात घ्यावं हे हो। जे काही नियोजन आहे ना हे तारक आणि ते शैलेंद्र पवार हे दोघं मिळून करत होते आणि या त्या तारकलाही ताब्यात घ्यावं आणि कसून चौकशी करण्यात यावी त्यांची तुम्हाला नेमकं कधी समज नाही सगळं एवढं उशीर समजायला. नाही मला ज्या वेळेला समजलं त्यावेळेला मी माझ्या फेसबुकच्या माध्यमातून मांडत होते तुम्ही माझ्या फेसबुकला लाईव्ह बघा हे सगळं मी मांडलेलं आहे फक्त पत्रकार माझ्यापर्यंत उशिरा पोहोचली तुमचे फेसबुक वरचे इतर देखील व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल केले वेगळा केलेले आहेत ते व्हायरल केले जात आहेत आणि तुम्ही नेमकी कशा पद्धतीने इतरांवरती आरोप प्रत्यारोप करता आणि तुमची भाषा काय असते ते जाणवलं दाखवलं जाते बिलकुल मी जो ज्याला जी भाषा कळेल ना त्या भाषेत मध्ये उत्तर देत असते मला जर कोणी कन्नड मध्ये बोलेल आणि मी त्याला मराठीत बोलेल तर कळणार नाही ना मला जर कोणी अश्लील भाषेत समोरून बोलत असेल तर मी त्याला त्याच भाषेत उत्तर देत असते मी जशाच तशी आहे त्यामुळे ते माझे जुने व्हिडिओ व्हायरल करून त्याच्यातून त्यांना काही निष्पन्न होणार नाही त्यांनी खूप माझ्या बदनामीचा कट रचलाय परंतु मी, मी डगमगणार नाही मी माझ्या वाक्यावर अगदी ठामपणे उभी आहे मग हे सगळं प्रकरण सुरू असताना आंदोलन त्यांचं गेले सहा सात महिने सुरू म्हणून त्यावेळेस तुम्ही बोलले का नाही माध्यमांसमोर मी दीड महिन्यापासून ना बोलतेय नाही आता नाही बोलत दीड ते सहा ते सात महिने आंदोलन सुरू आहे तुम्ही त्याच वेळेस का बोलले नाही त्यावेळेला हो त्यावेळेला मला माझ्या समाजाचं वाटोळ करायचं नव्हतं सगळं काही निदर्शनात येत होतं परंतु मला सगळ्यांचं जे काय आता माझ्यावर चिखलफेक किंवा जी काय माझी आत्ता बदनामी चालली आहे याच गोष्टींना जे तज्ज्ञ लोक आहेत ते मला सांगत होते की शांत बस आम्ही जर विरोधात जात नाही तर तू का जाती मी त्यांच्याशी या गोष्टीवर चर्चा करत होते परंतु ते सर्वजण मला सांगत होते अजिबात बोलू नकोस नाहीतर अख्खा समाज तुझ्यावर येणार नाही जरांगे पाटील कुठल्या पक्षाचे नाही असं सगळं ना। माहिती आहे नंतर परत तुमच्याकडेच काही लोक आरोपी आरोप करतायत की राष्ट्रवादीचे होते मग पक्षाचे होते तर मग तुम्ही काय व्यासपीठावर गेलात त्यांच्या नाही त्यावेळेला ना, समाज हा भावनिक झालेला होता कारण चार्ज झाले होता समाजाचं कुठेतरी बाबा जे काही दृश्य होतं ते विचलित करणार होतं त्याच्यामुळे अगदी सर्वच त्या दृश्याला विचलित झाल्यामुळे सगळेच त्यांना सपोर्ट करायला गेले ना समोर तुमच्या समोर जर एखाद गोष्ट वाईट घडतीये तर तुम्ही सांग सांगण्याचा प्रयत्न तेव्हा माध्यमांना का नाही केला मला सांगा माध्यम माझ्यापर्यंत उशीर आले मी आले कारण त्याच कारण त्याच कारण मला खरं त्यावेळेला माझ्या फेसबुकला लाईव्ह यायलाही वेळ नव्हता कारण माझा भाऊ खूप सिरियस होता तो त्याला कर्करोग आहे आणि अगदी लास्ट स्टेजला आहे त्याच्यामुळं मला त्यालाही वेळ देणं होतं आणि त्यामुळे मी नाही आले माध्यमांसाठी माझी चौकशी करण्यात यावी मी म्हणते माझी या साईट चौकशी करा जर मला कुणाचा फोन असेल मला कुणी मॅनेज केलेला असेल जी समाज शिक्षा देईल मी ती बघायला तयार आहे दिवशी जे जरंगे बोलले तेही स्ट्रिप्टेड असल्याचं बोललं जाते फडणवीसांना जी शिबिगाळ केली तेही स्ट्रिप्टेड होत अगदी बरोबर अगदी बरोबर कारण ही भाषण उद्धव ठाकरे शरद पवार यांच्या तोंडची भाषणं होती तीच भाषण त्यांच्या तोंडून आली आहे आणि हे मीच नाही तर बरेच दिग्गज याच्यावर बोलतायत नाही पण ही स्क्रिप्ट लिहून दिली असावी का चा स्क्रिप्ट कारण ते उठले ते गेले कलम लागू लागला हे स्क्रिप्टेड ला सा आहे आणि याचा शेवट होईल असं तुम्हाला वाटतं याचा शेवट तर झालेलाच आता आणि आणखी काय होईल ते चौकशी नेमलेली आहे तुमच्या सर्वांच्या निदर्शनात येईलच परंतु हे स्क्रिप्टेडच होत आणि त्यांना का बरं तिथनं मागं जावं लागले ह्याच्या अगोदरही त्यांनी जे काय आहे ते लागू केलेले होते कायदे काढून त्यांनी त्यावेळेला मानले नाही ज्या वेळेला ते मुंबईला निघाले होते याच्या अगोदर त्यावेळेला कुठलेच कायदे त्यांनी मान्य केले नाही तुम्ही हा आरोप करताय हे सगळं मान्य आहे पण तुम्ही त्यांच्या कोर कमिटीत होतात का आणि हे सगळं तुमच्या समोर झालंय कोर कमिटी येण्यासाठी त्यांनी मला को, म्हणजे कोर कमिटी येण्यासाठी त्यांनी कुणालाच कॉल केलेला नाही परंतु आंदोलनामध्ये सहभागी होणार वा म्हणून मला बरेच कॉल आले होते परंतु माझ्या भावामुळे मी त्यांना सांगत होते की मी फेसबुकच्या माध्यमातून युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला जेवढा सपोर्ट करता येईल जेवढं समर्थन करता येईल तेवढं मी करेल पण मी स्वतः तिथे येऊ शकत नाही हे दिसतंय अखंड महाराष्ट्र महाराष्ट्र उड्या डोळ्याने बघतोय माझ्याकडे पुरावे आहेत परंतु ज्या मुलांनी मला काही ऐकवलेलं आहेत मला त्या मुलांवर त्या ती मुलं तिथलीच आहेत मला त्यांच्या जीवाला धोका द्यायचा नाही मी त्याही दिवशी पुरावे सादर करून आरोप करा पुरावे आता भेटतील ना यासाठी चौकशी नेमलेली आहे पुरावे माझ्याकडे पुरावे मिळाले माझ्याकडे पुरावे मिळाले त्यानंतरच मी बोलते यासाठी चौकशी नेमलेली आहे त्याच्यावर त्यांनी अगदी चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करावे माझ्याकडे तेव्हा एवढा वेळ नव्हता मी तेच म्हणते आणि त्याच्या विरोधात जर मी बोलले असते ना आता तरी एखादा अर्धा त्याच्या विरोधात होता मी फक्त फेसबुकलाच बोलले होते तर त्याच्यानंतर मला आठ दिवस माझं फेसबुक बंद करावं लागलं मला इतका छळ केलाय माझा चौकशी जरांगेंची मागणी विधानसभेत मागणी केली जाते बरोबर तुम्ही आरोप अनेक राजकीय नेत्यांवरती करता हे दोन विभिन्न मुद्दे आहेत एसआयटी चौकशी नेमकी कुणाकुणाची यातून ने काय निष्पन्न होईल असं वाटतं जरांग्याची व्हावी आणि नाही नाही जरांग्याची व्हावी आणि त्यांच्या जे सहकारी आहेत त्यांची सुद्धा व्हावी ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत ज्यांना ताब्यात घेतलेल्या आहेत त्या सहकार्यांची पण एसआयटी चौकशी आंदोलनाचा संबंध कुठे आला तुम्ही आंतरवलीत सराटीत होतात की मुंबई पर्यंत गेलात म्हणजे समोर तुमच्याक आलं कसं हे हे विचारणे आमचे मला वारंवार कॉल केले जात होते की आंदोलनामध्ये सहभागी व्हा परंतु माझा भाऊ आजारी असल्यामुळे मला सहभागी होता येत नव्हतं वारंवार मला फोन करून सांग, सांगितले जात होते या मुद्द्यांवर बोला हे तुम्ही यांना समर्थन करा मी बोलत होते ज्या वेळेला छगन भुजबळांनी बोललेत किंवा त्यांनी प्रत्युत्तर दिलं त्याही वेळेला मला त्यांच्या सोबतच्या लोकांनी सांगितले की तुम्ही त्याच्यावर बोला मी त्याही वेळेला बोलले परंतु ज्या वेळेला माझ्यावर ताशेरे ओढ ओढवले जात होते किंवा त्यांचे जे सहकारी होते ते मला त्रास देत होते मला टॉर्चर करत होते मी पुण्यामध्येच होते पुण्यामध्ये संबंध काय तिथे घडलेले घडण्या वेगळ्या आणि इथून बोलणं वेगळं म्हणजे विरोधाभास वाटतो नाही नाही अजिबात नाहीये संबंध आहे माझा अगदी मी जरी स्वतः तिथे नसेल असं काही नाही की प्रत्येकाची व्यक्ती तिथे गेलेलाच होता मी जरी स्वतः नसेल ना तरी मी अगदी त्यांचं ठामपणे त्यांचं समर्थन करत होते माझे तुम्ही जर बघितले तर मी देवेंद्र फडणवीसांनाही सुनावलेलं आहे आताच तुम्ही मला कोणीतरी बोलले की तुम्ही सर्वच नेत्यांना अश्लील भाषेत बोलता किंवा काय मी अश्लील भाषेत बोलत नाही परंतु जर भ्रष्टाचारी असेल चुकीचा असेल तर मी अगदी त्यांना उत्तर देते मग तो कुठल्याही पक्षाचा असतो सत्ताधारी असो विरोधक असो मला काही घेणं देणं माझा एकच मुद्दा असतो समाजाची दिशा भूल होऊ नये तुम्हाला फडणवीसांनी प्लॅन केले असं ते म्हणतात माझी टी चौकशी लावावी समाजामध्ये आंदोलन हे आंदोलन माझी टी चौकशी लावावी मी सुद्धा मी स्वतः मागणी करते नाही हे सगळे हे सगळ्या गोष्टी घडल्या ज्यावेळेस फेक झाली किंवा लाठीचार झाला त्यावेळेस तुम्ही कधी होता आणि हे प्लॅन मला तिथल्या प्रत्यक्षदर्शी तिथल्या गावातल्या मुलांनी सांगितलेलं आहे म्हणजे तुम्ही नव्हते ते मी जरी नव्हते तरी मला सांगितलेलं आहे ना काय झालंय ते काय घडलंय येते आणि हे काल उघडकीस आले काय आहे काही दिवसापूर्वी असं म्हणणार हे आणणार ना हे सगळं होते जरा इथे मारायला टपलेत पण मला सुद्धा धमके येत आहेत की तुला काय माझ्या जीवाला धोका आहे मला वारंवार मला धमके येत आहेत की तुला काय प्रोटेक्शन हे आयुष्यभरासाठी नसणार आहे माझ्याकडे स्क्रीनशॉट आहेत मला जरा तुम्ही कॉल बघितले ना कॉल एक एका एका सेकंदाला कॉल चालू आहे पैसे पेड करून त्या लोकांना कॉल करायला लावले कोण रिकामे आहेत की मला एक एका एका सेकंदाला कॉल करतील माझे फोन तुम्ही सुद्धा बघत असतील त्या दिवशी ज्या दिवशी मी पत्रकार परिषद घेतली त्याच्यानंतर मला सतत चालू आहे सतत फोन चालू म्हणून मला प्रोटेक्शन मिळालंय ना त्या दिवशी बातम्या नाही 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 काही माराण वगैरे नाही तुम्ही तो फेसबुकवरती टाकला मला टॉर्चर केले जात होते म्हणून मी तो व्हिडिओ टाकलेला होता आणि हा सर्वात महत्वाचा तो जो व्हिडिओ फिरतो तो आत्ताचा व्हिडिओ नाही मला हे सांगायचंय तो जुना व्हिडिओ माझा कधीचा काढलाय त्यांनी तो टाकला या, या प्रकरणाशी त्याचा काही एक संबंध नाही परंतु तो या प्रकरणाशी संबंध नाही मला हेच सांगायचंय एका महिलेने संविधानाच्या विरोधात मध्ये वक्तव्य केलं होतं आणि मी तिच्या विरोधात बोलत होते की तू संविधानाला नावं ठेवू नकोस आणि त्यावेळेला त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी मला फोन करून शिवाय दिला होता त्यावेळेचा तो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आत्ताचा नाही तो व्हिडिओ नाही मी केलेला आहे मी टाकलेला आहे मला तेच म्हणायचं मी स्वतः टाकलेला आहे ज्या वेळेला मला त्रास होत होता तो व्हिडिओ मी स्वतः माझ्या याच्यावर टाकलेला आहे फेसबुकला तो व्हिडिओ तुमची पुढची भूमिका काय माझी पुढची भूमिका हीच असणार आहे की जी चौकशी लावली ती अगदी प्रामाणिकपणे त्याच्यावर काम करावं आणि जे मी नावं घेतलेत यांना ताब्यात घेऊन यांची कसून चौकशी करण्यात जे काय आहे ते सत्य समाजा पुढे येईल पाटील की तुमच्यावर करा ना मी मागणी करते जरांगे पाटील काय करतात मी करते माझी चौकशी करा कधी बाहेर येणार येणार ना लवकरच येतील जरांगींच्या पाठीमागे अजून देखील मोठ्या प्रमाणामध्ये समाज आहे तुम्ही काय तुमच्या प्रयत्न करणार आहेत त्या समाजाचं प्रबोधन तुमच्या मार्गाने हो मी माझ्या समाजाची दिशा बोलवू देणार नाही ना जवळजवळ पन्नास टक्के समाजाला समजलेलं आहे काय आहे सत्य ते आणि जे काय राहिलं ते समाजाला कळणार आहे माझ्या समाजासाठी आहे माझ्या तुम्ही लढणार आरक्षण मिळालं का लढा कसला लढायचा मला हेच कळत नाही टिकणार नाही टिकलं का लढणार नाही टिकलं तर नक्कीच लढणार पण हे आरक्षण टिकणार आहे कारण हे आरक्षण आहे नको आम्हाला सगळ्या सोऱ्यांची ते मान्यच होणार नाही त्याच्या मागे का कळायचंय सगळ्या सोऱ्यांची मागणी आम्हाला मान्य नाहीये बाकी ज्यांच्या नोंदी सापडतायत त्यांना ओबीसी मधले मिळते आणि बाकी आम्हाला स्वतंत्र आरक्षण देऊया ना दहा टक्के नाही मान्य संविधानात मध्ये नमूदच नाहीये कसं काय तुम्ही जरा पाटील करत नाही का त्यांना कायदा करतो हो नाही माहित नाही परंतु जरांगी पाटलांना मात्र येत्या निवडणुकीमध्ये याच बिंग करायचं आहे की बाबा आपल्याला सरकारने न्याय दिला नाही आपली जी मागणी होती सगळ्या सोयऱ्यांची ती पारित केली नाही आणि आता आपल्याला सरकारला मतदान करायचं नाही असं म्हणून जरांगे आंदोलन हे असं म्हणून जरांगेला त्याची माणसं उभी करायची राज्यभर येत्या निवडणुकीमध्ये आणि ती निवडून आणायची हा जरांगेचा प्लॅन होता जो आहे मी वागवी आणि मी त्याचं खरं रूप आणलेलं आहे आंदोलन स्पॉन्सर किंवा काही वापरायचं त्यांना स्पॉन्सर जे होते ते ऑलरेडी होतेच की त्यांना पेट्यांची गरजच नव्हती भलं मोठं त्यांना पाहिजे ते मिळत होतं त्यांच्या ज्या सभा होत्या त्या सभेचं सर्व नियोजन केलं जात होतं मग कशाला ते कोणत्या गोष्टीसाठी ना भाजप व्हायरल केला पाहुण्या आहेत गावागावात पैसे जमा करण्यात आलेले नाही मुळात भाजपकडनं एक पोस्टर व्हायरल करण्यात आहे की मनोज जरांगी यांचे जे काही पाहुणे आहेत सगळे सोयरे आहेत त्यांच्या दारात नव्या कोऱ्या गाड्या उभ्या राहिलेल्या आहेत या कुठून आल्या अगदी बरोबर याची चौकशी करण्यात यावी कुठून आल्यात त्या गाड्या याची चौकशी खरंच करण्यात यावी महाराष्ट्र महाराजांशी काही अद्याप तर नाही अगदी बिलकुल समाजाची दिशाभूल होऊ द्यायची नाही जेवढं वाटवळ झालं तेवढं भरपूर झालं जे पाहिजे होतं ते मिळालेलं आहे आता मला असं वाटतं पहिलं जुनेच अजून मुलांवरचे गुन्हे हटवलेले नाहीयेत माघार घेतलेली नाहीये अजून नव्याने का मुलांना अडकवताय काय याच्या मागे तुमचा उद्देश आहे काय कट आहे मला हेच कळत नाहीये सांगा ना त्या दिवशी किती मुलं चोवीस हजार मुलांवर गुन्हे दाखल झालेत जर त्या दिवशी थांबवलं नसतं तर आणखी झाली असते याला कारणीभूत कोण आहे ज्या वेळेला ही, ही लोक ना असे यांच्या राजकीय पोळ्या भाजून घेतात तरुणांना अडकवतात फक्त पहिल्यांदा त्यांना जामीन घ्यायला हे मदत करतात हो परंतु ज्या वेळेला महिना दर महिन्याला त्यांना कोर्टात जावं लागतं ना खिशातले पैसे भरावं लागतात बळांच्या भूमिकेचं समर्थन करताय का तुम्ही नाही अजिबात जे बोलत होते जे आरोप करत होते आरोप तुम्ही नाही अजिबात समर्थन करताय मी भुजबळांच्या भूमिकेचं कधी समर्थन करणार नाही कारण त्यांनी नेहमीच मराठा आरक्षणाला आडवं लावलेलं आहे आरक्षणाच्या मुद्द्यावरती नाही जरंगे पाटील जे बोलत होते किंवा जे नाही त्या भूमिकेचं अगदी अगदी त्या भूमिकेवर मी त्यांचं समर्थन करेन ती चौकशी करण्यात भुजबळांनी दहा टक्के आरक्षणाला कुठंच विरोध केला नाही सगळ्या सोयांच्या मुद्द्याला जसं तुमचा आक्षेप त्यांचा अगदी बरोबर विरोध का मग तुमचा मी नाही नाही अजिबात नाही मी त्या वेळेला त्यांना त्यांची भाषा बघा काय आहे मराठ्यांना आरक्षणच मिळू देणार नाही त्यांनी अशी भाषा नाही वापरलेली की बाबा असं मिळू देणार नाही किंवा ह्यातनं घेतलं तर मिळू देणार नाही त्यांचं म्हणणं तर मिळूच देणार नाही आणि त्या भूमिकेला माझा विरोध होता की आरक्षणाला जे म्हणतायत ना ते त्याला तर माझंही समर्थन आहे ना मग भुजबळांना माझ्या आणि त्यांचे काही वैयक्तिक वाद नाहीये जे काय आहे आमचे ते शब्दिक वाद आहेत किंवा वैचारिक वाद आहेत राहणार राहणार परंतु आम्हाला त्याची गरज भासणार नाही एवढी मला शास्वती आहे सरकार बिलकुल करणार पण ते त्याची वेळच घेणार नाही ते तुम्ही सर्व असणार आहे बघायला मी ब्लाऊज शिवसेनेच तिथे येईल बघा आता मी ब्लाऊज शिववीत आले ठीक ठीक आहे धन्यवाद